अधिकार ना पद, गाडीवर आमदारांचं स्टिकर, आरटीओच्या नियमांचे उल्लंघन. पिंपरी चिंचवड व पुणे शहरात फिरतायत खुलेआम वाहने, वाहतूक विभागाची डोळेझाक. पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरात आमदार, महाराष्ट्र शासन, पोलीस, न्यायाधीश असे फलक लावलेली वाहने दामटली जात आहेत. त्याकडे वाहतूक पोलीस आणि परिवहन विभागाचे दुर्लक्ष होत आहे. विनापरवाना स्टिकर लावणाऱ्यावर कारवाई करण्याची गरज आहे. शासनाची फसवणूक आणि दिशाभूल करणाऱ्यांना खाकी वर्दीचा झटका कधी बसवणार असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. शासनाची फसवणूक आणि दिशाभूल करणाऱ्यांना खाकी वर्दीचा झटका कधी दाखवणार असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. वाहनावर नियमानुसार वाहन क्रमांक लिहिणे अपेक्षित आहे, मात्र कायद्याचा धाक न राहिलेले गुंठामंत्री मोठ्या प्रमाणावर नियमांचे उल्लंघन सर्रासपणे करत आहेत. कायदेशीर अधिकार नसताना गाड्यांवर महाराष्ट्र शासन, पोलीस, न्यायाधीश, आमदार अशा प्रकारचे फलक गाडीच्या समोरच्या बाजूला ठेवले जात आहेत किंवा गाडीवरच आमदारांचे चिन्ह लावले जात आहेत. यातून दिशाभूल करण्याचा, पदाचा गैरवापर करण्याचा, लोकांची शासनाची फसवणूक करण्याचा उद्देश असल्याचे दिसून येत आहे. अशा प्रकारच्या स्टिकर फलकामध्ये सर्वाधिक वापर पोलीस नावाचा होत आहे. अट्टल गुन्हेगार, अवैध धंदे करणारे पोलिसांपासून संरक्षण मिळवण्यासाठी अशा प्रकारच्या स्टिकरचा वापर करत आहेत. पुण्यामध्ये दिनांक 11 ऑगस्टला इनोव्हा गाडी MH 15 HY 9119 siren वाजवत रस्त्याने जात होती. त्यामध्ये आमदार प्रवास करत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. गाडीला सायरन बसवणे बेकायदेशीर आहे. तसेच आमदार नसलेल्या व्यक्तीच्या वाहनांना आमदाराचे चिन्ह लावणे देखील बेकायदेशीर आहे. विधानसभा, विधान परिषद सदस्यांना विधान भवनातील प्रवेशासाठी दिले जाणारे स्टिकर्स सर्रासपणे पिंपरी चिंचवड शहरातील आमदारांच्या नातेवाईकांच्या, कार्यकर्त्यांच्या गाड्यांना लावल्याचे आढळून येत आहे. अशा फलकांच्या आडून बेकायदेशीर अवैध धंदे सर्रासपणे सुरू आहेत. कोणती मोठी घटना घडण्याची वाट शासकीय यंत्रणा पाहत आहे का असा प्रश्न सर्वसामान्यांच्या मनात येत आहे. बेकायदेशीर गोष्टींचे गांभीर्य शासकीय यंत्रणांचे धोरण असल्याचे चित्र आहे. या पार्श्वभूमीवर केलेल्या सर्वेक्षणात आढळलेली वाहने तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. अशाच ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.